भारत दौऱ्यावर आलेले मंगोलियाचे राष्ट्राध्यक्ष खुरेलसुख उखना यांनी आज नवी दिल्लीत हैदराबाद हाऊस इथं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. यावेळी उभय नेत्यांमध्ये प्रादेशिक आणि जागतिक मुद्द्यांवर चर्चा झाली. चर्चेनंतर एकूण दहा सामंजस्य करारांवर स्वाक्षऱ्याही झाल्या. त्यानंतर दोघांनीही संयुक्त पत्रकार परिषद घेतली. भारत मंगोलियाच्या विकासात एक दृढ आणि विश्वासार्ह भागीदार राहिला आहे. भारताच्या एक अब्ज सत्तर लाख डॉलर्सच्या मदतीतून मंगोलियात विकसित केला जाणारा तेलशुद्धीकरण प्रकल्प मंगोलियाला ऊर्जेच्या क्षेत्रात सुरक्षा देईल. हा भारताचा जगातला सर्वात मोठा भागीदारी विकास प्रकल्प आहे, असं पंतप्रधानांनी सांगितलं. हा प्रकल्प दोन हजार अठ्ठावीस पर्यंत पूर्ण होणं अपेक्षित आहे.
भारत मंगोलिया के विकास में एक दृढ़ और विश्वसनीय साझेदार रहा है. भारत की एक पॉइंट सात बिलियन डॉलर की लाइन ऑफ क्रेडिट से बन रहा ऑयल रिफाइनरी प्रोजेक्ट मंगोलिया की ऊर्जा सुरक्षा को मजबूती देगा. यह भारत का विश्व में सबसे बड़ा डेवलपमेंट पार्टनरशिप प्रोजेक्ट है और ढाई हजार से भी अधिक भारतीय अपने मंगोलिया के साथियों के साथ मिलकर इस प्रोजेक्ट को साकार कर रहे हैं.
मंगोलियाच्या नागरिकांना मोफत ई व्हिसा दिला जाईल अशी घोषणा पंतप्रधानांनी केली. त्याशिवाय भारत दरवर्षी मंगोलियातून येणाऱ्या युवा सांस्कृतिक दूतांची यात्रा पुरस्कृत करेल असंही ते म्हणाले. भारत मंगोलिया संबंधांना यंदा सत्तर वर्ष पूर्ण झाल्याचं त्यांनी सांगितलं. पुढच्या वर्षी भगवान बुद्धांचे मंगोलिया संबंधांना यंदा सत्तर वर्ष पूर्ण झाल्याचं त्यांनी सांगितलं. पुढच्या वर्षी भगवान बुद्धांचे दोन महान शिष्य सारीपुत्र आणि मौद्गल्यायन यांचे पवित्र अवशेष भारतातून मंगोलिया इथं पाठवले जातील. तसंच मंगोलियातल्या गंदन मॉनिस्ट्रीत भारतातून संस्कृत शिक्षक पाठवले जातील असंही त्यांनी सांगितलं. नालंदा आणि गंदन मॉनेस्ट्री एकत्रित करून या ऐतिहासिक संबंधांमध्ये नवी ऊर्जा आणली जाईल असं ते म्हणाले. गुगल इंडिया कंपनीनं त्यांचं जगातलं सर्वात